बल्लारपूर पोलिसांची कारवाई, सात लाख सत्तर हजार रुपये दारुसाठ्यासह मुद्देमाल जप्त. बल्लारपुर पोलीस ॲक्शन मोडवर. विसापूर रोडवरील किल्ला वार्ड बल्लारपूर येथे रेड कारवाई. लाखोचा दारुसाठा मुद्देमाल वाहतूक करीत असताना पोलिसांनी पकडला. बल्लारपूर राज्य रिपोर्टर. बल्लारपूर येथे लाखोंचा दारुसाठा मुद्देमाल वाहतूक करीत असताना पकडला आहे. प्रोव्हिजन रेड कामी पेट्रोलिंग करीत असताना झडती दरम्यान बल्लारपूर पोलिसांना दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीसच्या रात्री नऊ वाजताच्या दरम्यान विसापूर रोडवरील किल्लावाड बल्लारपूर येथे रेड कारवाई केली. किंमत अंदाजे सात लाख सत्तर हजार रुपये. एकूण पंधरा पेट्या रॉयल स्टॅग एकशे ऐंशी एम एल, पाच पेट्या रॉयल स्टॅग दहा एम एल, दहा पेट्या रॉयल स्टॅग तीनशे पंच्याहत्तर एम एल, तीन पेट्या रॉयल स्टॅग एक लिटर, पाच पेट्या रॉयल स्टॅग दोन लिटर, पाच पेट्या रॉयल स्टॅग दोन लिटर व मॅग्नम बियर पाच पेटी सहाशे पन्नास एम एल व पाच पेट्या आय बी एकशे ऐंशी एम एल असे एकूण अठ्ठेचाळीस पेट्या दारूंचा माल किंमत अंदाजे तीन लाख सत्तर हजार व टाटा एस गाडी क्रमांक एम एच चौतीस ए बी अठ्ठावन्न शून्य एक किंमत अंदाजे चार लाख रुपये असा एकूण सात लाख सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल मिळून आला आहे. आरोपी नामे राकेश अरुण मामेडवार, वय वर्ष सदतीस, राहणार बाबूपेठ, नेताजी चौक, चंद्रपूर जिल्हा यांच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री मुम्मका सुदर्शन, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक रीना जनबंधू, श्री दीपक साखरे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजुरा यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक आसिफ राजा शेख, सह पोलीस निरीक्षक दीपक कांक्रेडवार, पोलीस हवालदार संतोष दंडेवार, सफौ गजानन डोईफोडे, पोलीस हवालदार रणविजय ठाकूर, आनंद परचाके, सुनील कामटकर, पोलीस अंमलदार शेखर माथनकर, श्रीनिवास वाभेटकर इत्यादी स्टाफ यांनी केला आहे.